पहले पाइपलाइन डाल देते हैं, फिर कंक्रीट का काम करते हैं। ये रास्ते का जो विषय है, ये सॉर्ट आउट होना चाहिए कि पहले रास्ता करना है कि पाइपलाइन डालना है। दोबारा दोबारा एक ही काम।
नहीं, एग्जिस्टिंग का भी रास्ता होगा, एग्जिस्टिंग का भी उन्होंने अभी वहाँ पेवर ब्लॉक डाले हुए, तो वहाँ से पेवर ब्लॉक में से अपने को पाइपलाइन डालना है, तो पेवर ब्लॉक निकाले तो पेवर ब्लॉक प्लेस भी करना उनकी जवाबदारी है। तो 15% तक तो आप बढ़ा के दे सकते हैं एस्टिमेट।
ते कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी आहे.
ते कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी, मग कॉन्ट्रॅक्टरनी केलं पाहिजे ना. त्या गावामध्ये त्यांनी ते सगळं गाव उघडून ठेवलं आणि मग आता गावामध्ये पावसाळ्यात जाण्या येण्याची हाल व्हायला लागली.
त्यांना नोटीस पण पाठवली होती आम्ही.
कोणाला? कॉन्ट्रॅक्टरला?
हो.
कोण कॉन्ट्रॅक्टर इथलं? कैलासवाडी. टाकीचं काम गावात थांबलंय.
करतो तर ते मॅनपॉवर कमी असल्यामुळे साहेब, ते 4 महिन्याच्या
मॅन पॉवर कमी आहे तर मेढे साहेब, तुमच्याकडे कामं किती आहे माझ्या मतदारसंघामध्ये? किती कामं आहे?
आठ योजना आहे.
आठ योजना आहे. आठ योजना घेऊन ठेवायच्या, फक्त घ्यायच्या नुसतं ते भस्मासुरासारखे चालतं का असं? योजना घ्यायच्या करताना सगळ्यात मॅनपॉवर नाही, मॅनपॉवर नाही, आपली कपॅसिटी नाही. योजना घेऊन कशाला लटकवत ठेवायच्या? दीड दीड वर्ष झालं, दोन दोन वर्षाला आपण पाण्याची टाकी बांधू शकलो नाही, फक्त पाईपलाईन टाकून घेतली गावामध्ये. गावाचे तीन तेरा गेलं, सरपंचाला तोंडावर जायचं आहे. लोकनियुक्त सरपंच, महिला सरपंच आहे. तिथे लोक काय काय बोलतात तुम्ही ऐकलाय का? तुम्ही तर यार तिथे कधी येतही नाही, लोकांना पाठवता. प्रत्यक्षात साहेब, आमची विनंती आहे की खाली ग्रामीण भागामध्ये ज्या दिवशी लोकांचा उद्रेक होतो, तोंडावर आम्ही तोंडावर असतो, त्यांच्या तोफेच्या तोंडी आम्ही असतो. कॉन्ट्रॅक्टर, आपले इंजिनियर लोक कधीतरी येतात, येतात, त्याला जबाबदार कोण नसतं. 50 वेळा आम्ही ओरडून चिरडून ओरडून सांगतो. आज ही मुक्ताईनगर मतदारसंघातली परिस्थिती बघून आपल्याकडे मीटिंग लावण्याची आणि 25 टक्केपर्यंत ज्या योजना झाल्या आहेत त्या लोकांवर कठोर कारवाई करून त्या योजना कार्यान्वित लवकर कशा होतील याच्यासाठी हा माझा प्रयत्न होता. पण आता ही सगळी स्थिती आपण बघताय, आपल्याही समोर सगळ्या गोष्टी येत आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर जे आहे ना, आता अनुपम, किती किती काम आहे साहेब आपल्याकडे? मतदारसंघात सांगा, मतदारसंघात. त्या मेढेकडे किमान 10-12 काम आहे. तो उमेश पाटील नावाने कोण आहे, त्याच्याकडे 10-12 आहे. हा? उमेश एंटरप्राइजेस. या लोकांनी विशिष्ट पद्धतीने खूप जास्त कामं घेतले. त्यांच्याकडे मनुष्यबळ नाही, काही टेक्निकल लोक नाहीये आणि खऱ्या अर्थाने ज्याच्यामध्ये दोन पैसे मिळतील ते कामं करताय. पाणी टाकी करणे किंवा जिथे थोडंसं हार्ड वर्क आहे ते करत नाही. पण याच्यासाठी प्रशासन पण जबाबदार आहे ना. तुम्ही इंजिनियर म्हणून किंवा तुमचे जेई म्हणून, डेप्युटी इंजिनियर म्हणून तुम्ही काय करताय? आमचं काय, आम्हाला आमचे लोक आमच्याकडे येतात, ओरडता, आम्ही तुम्हाला फोन करतो. फोन केल्यानंतर जैसी ते स्थिती तशी राहते. दीड दीड दोन दोन वर्ष योजना होत नसतील. वरतून फॉलो होता, केंद्रातून फॉलो आहे, राज्यातून फॉलो आहे, आपल्या जिल्हा स्तरावर आपण फॉलो करून फायदा आहे का काही? सर, मेरा ऐसा कहना है आपको, एक रिक्वेस्ट है कि इन पर कार्रवाई करके आप अगला किसी को टेंडर दे दो और नए से करेंगे तो फास्ट करेंगे. नए करने वाले बहुत लोग हैं, सुशिक्षित बेरोजगार इंजीनियर, एक एक काम एक एक को देंगे तो करेंगे, लेकिन एक एक 10-10, 15-15, 20-20 काम लेके बैठेगा तो कैसा होगा? और जिसके पास 20 काम है तो उसके पीछे लगाओ जरा थोड़ा सा कि वो जरा कैसे पद्धति से फास्ट करेगा. काम करने में हमें किसी दिक्कत नहीं, लेकिन अभी वो जो बोरखेड़ा वाला है सर, वो जो है ना पहाड़ पट्टी में रहने वाला है, यहाँ से बाउंड्री पे रहने वाला आदमी है, उसके गांव में सब SC ST category के होते, आदिवासी समाजाचे लोक आहेत, NT समाजाचे लोक आहेत, त्या लोकांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित कोण ठेवणार असेल, ते योग्य नाही. तो सरपंच पावसात भिजत इथपर्यंत आला होता, आपली आज मीटिंग होती म्हणून मोटरसायकल इथपर्यंत येताना त्यांच्याही जीवाची असते, पण त्यांना वाटतं गावाचं काम झालं पाहिजे. आमची विनंती आहे, शासन करता प्रशासनाने व्यवस्थित पद्धतीने नियोजन करायचं म्हणतात, लवकरात लवकर योजना त्या लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होती. त्यामुळे आजच्या मिटिंगचं दखल घेऊन जे लोक असतील त्यांच्यावर कारवाई तरी प्रस्तावित किमान आपण केली पाहिजे. ते काल त्याच्यामध्ये स्पष्ट निर्देश दिले की जेजीएमच्या जेवढ्या पाण्याच्या स्कीम असतात त्यांना तात्काळ तुम्ही कनेक्शन अलर्ट करा. म्हणजे अनेक स्कीममध्ये आपण त्यांना ट्रान्सफॉर्मर वगैरे आपण देतोय, जिथे नसेल तिथे तुम्ही MSEB तरतूद करा आणि लवकर करा, अशा पद्धतीने पालकमंत्री महोदयांनी काल त्यांना तशा पद्धतीने सूचना केल्या आहे. ते इलेक्ट्रिक कनेक्शनच्या अडचणी येतील असं मला वाटत नाही.
सर, पाच ते काम जे आहे साहेब पूर्ण झालेलं आहे. स्लॅबचा ठोकलेला स्लॅब होता, यांनी तो स्लॅब त्या संबंधित विभाग माझा जो मिस्त्री होता त्याला करू दिलं नाही. त्यांनी सांगितलं की तिथे आमचा हौद बांधा म्हणे पहिल्यांदा, तरच ते काम करा, अदरवाईज काम करायचं नाही. एक मिनिट, जे सत्य स्थिती आहे ते सांगायचं. हौद माझ्या एस्टिमेटला आहोत, माझ्या एस्टिमेटला.
हे बांधलं चार गेले आता, हे आता काही नाही. पोकळ पोकळ करता, पोकळ काम करा.
आमच्याकडे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? विजय कन्स्ट्रक्शन. विजय कन्स्ट्रक्शन. विजय कन्स्ट्रक्शन आहेत का? नाही सध्या आले.
म्हणजे ग्रामपंचायतून तुम्हाला काय मदत करायची ते करतील.
त्यांना एस्टिमेट पण सांगितलं त्याशिवाय.
ते मला विनंती अशी की त्या गावाला पाणी मिळण्यासाठी आपण आता काय करू शकतो? त्या गावाला आजच पाणी नाही. माझ्याकडे खऱ्या अर्थाने त्या महिला आल्या होत्या, त्यांनी सांगितलं की ते काम होते, तुम्ही आम्हाला नव्याने कुठेतरी योजना करून द्या. कुठून देणार योजना करून? एक योजना सुरू झाल्यावर दुसरी योजना कुठून करतो?
डिपनिंग झालं सर.
गेल्या आपण 8 महिने झाले, त्या 25 तारखेला
त्याच्यानंतर त्यांनी लीक पण जोडलं.
ठराव केला आहे. त्यांचं कसं म्हणणं आहे, काही करून घ्या, आम्हाला काही सोपं आहे, फक्त गावाला पाणी पाहिजे. आणि बहुतेक जुनी पाईप आहे, ते 5 फूट खोल आहे. म्हणजे ते आणखी लीक होतच होते.
लीक जोडताना याचा 5 फूट खोल म्हटल्यावर लीक जोडताना प्रॉब्लेम येईलच.
आता शेतकऱ्यांनी त्यात पद्धती केली आहे, केली अवघड आहे. दोन वेळेस जोडत त्या शेतकऱ्याला 15-15 हजार रुपये कॉन्ट्रॅक्टर जोडून घेतले दोन वेळेस. किती तिसरणी झालं, तिसरणी अजून चौथरणी झालं, वारंवार असं लीक होते. तर भविष्यात ग्रामपंचायत जोडते आपले PVC pipe 500 रुपये लीक जोडायला ग्रामपंचायत असता 15-15 हजार रुपये शेतकऱ्याला कुठून द्यायचे?